धर्म तो न कळे काय झाकिले डोळे, जीव भ्रमले कामे, कैसे कडो येती वर्मे. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी परमपवित्र आपल्या या गोवर्धन नगरामध्ये कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्याच्या मूर्तिमंत पुतळे कलस्थानी असणारे देहूनिवासी जगद्गुरु तुकोबाराय श्रीमंतयोगी छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू म्हणून ज्यांची अख्ख्या जगतामध्ये ख्याती आहे असे संत तुकाराम महाराजांचा चार चरणांचा गोड असा अभंगाच्या कीर्तनाच्या सेवेसाठी आपण घेतलेला आहे. आजच्या कीर्तनाची सेवा कोणत्या निमित्ताने हे माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना माहिती आहे. गेल्या महिनाभरापासून सर्व कार्यकर्ते तयारी करताय. आज रिक्षाही फिरली होती, बॅनरबाजी सोशल मीडियावरती सगळीकडे प्रचार प्रसार झालेला असताना ही गर्दी जरी तुम्हाला कमी वाटत असेल पण या गर्दीवरती मला इतका विश्वास आहे की तुम्ही दर्दी लोक आहात. आलं का लक्षामध्ये? एकीकडे लग्नाचा बँड चालू आहे, एकीकडे हळद समारंभ आहे, पण तरी सुद्धा सगळे कारभार सोडून महाराज आम्हाला धर्म करतो म्हणून आम्ही कीर्तनाला आलो. एकदा स्वतःसाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे, स्वतःसाठी बरं का. आणि अखिल कोटी ब्रह्मांड नायक पूर्णावलय कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा तिघही शक्ती ज्याच्या चरणारविंदी सेवा समर्पित करता अशा पांडुरंग परमात्म्याच्या चरणारविंदी आपल्याला अगदी एका तासामध्ये सेवा समर्पित करायची. गणुदास म्हणे आली ही पर्वणीन घ्यावी ती साधवणी प्रयत्नांनी. आज या कार्यक्रमाचा मेन उद्देश हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. काही समज आहेत, काही गैरसमज आहे. गैरसमज एकदा डोक्यातून गेले का माणसाच्या अंतकरणामध्ये भक्तीच्या भावाची एक प्रेरणादायी ज्योत निर्माण होत असते आणि ती ज्योत निर्माण करण्यासाठी संतांच्या विभूती जगाच्या कल्याणात देह कष्टविती परोपकारे त्याचे नमुना म्हणून आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य आमचे महेंद्रजी महाराज तामथरेकर. तुम्हाला परिचय असेल नसेल, मला चांगलं मी माझ्या डोळ्याने बघू शकतोय. इथं आलेली 70% गर्दी बाहेरचे, इकडचे लोकल मला कोणी काही डोळ्याने अजून दिसत नाहीये, पण तुम्ही बाहेरून आलात, तुमच्या कानापर्यंत हा आवाज जाणं आणि हे कीर्तन का ठेवलं हे तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये केलंय. महाराजांच्या निदर्शनामध्ये, महाराजांच्या अध्यक्षतेखाली, महाराजांच्या अंतकरणातून आलेला साक्षात्काराचा अनुभव, साधूचं जीवन काय असतं तर महाराजांकडनं आपण शिकलं पाहिजे. परंतु जर साधूच्या जीवनामध्ये जर समजा 1% जरी आपल्याला सहकार्याची भूमिका बजावण्याची जर परमात्म्याने जबाबदारी जर आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून दिली असेल तर ते आपण योग्यरित्या पार केली पाहिजे. कारण असं म्हणतात देवापेक्षा साधू हा श्रेष्ठ असतो. अनेक वेळा साधूची संगत झाली का देवाची भेट व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून महाराजांनी एक स्वप्न पाहिलं होतं. लोक वृंदावनला जातात. कुठं जातात? आवाज येतोय का महिला वर्ग? झोपायचा अजिबात, कारण 1000 वर्षापासून आपण झोपलो होतो म्हणून मुघल आपल्यावरती राज्य करून चालले गेले होते. आता जागायची वेळ आहे. आता कशाची वेळ आहे? जागायची वेळ आहे. बघा लगेच कॅमेरा तुमच्याकडे फिरला की नाही. हा, झूम करत जा, कोणी झोपलं का फोटो द्या पेपरला उद्या बरं का. हा, महाराजांच्या अनुभूतीमधून महाराजांना साक्षात्कार झाल्याच्या नंतर बरेच महाराज लोकांनी समाजाकडनं पैसा जमवून फार फार मोठे मोठे मठ बांधले. काय बांधले? मी टीका करतोय असं समजू नका बरं का. मी जर टीका करतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर आत्मपरीक्षण करा. साधूने संपत्ती जमवावी पण जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. चांगल्या मार्गातून समाजाकडून जो आपण पैसा जोडलेला आहे त्या पैशाचा जर समाजाला फायदा होणार असेल तर परमात्मा सत्य संकल्पाचा दाता नारायण. स्वतःसाठी बंगला बांधायचा का? नाही. स्वतःसाठी आश्रम बांधायचा का? नाही. मग काय करायचं महाराज 12 कोटी रुपयांचं? प्रश्न विचारणारे कमी थोडी असतात. थोडं बूट काढून घे जरा साहेब. 12 कोटी रुपये जमवणं सोपं आहे का महाराज? अजिबात सोपं नाही. मोदी साहेबांनी जर मनातल्या मनात विचार संकल्प केला असता तर 900 कोटी आपल्या PM fund मधून देऊन ram mandir बांधून टाकलं असतं. पण ते मंदिर एका पक्षाचं झालं असतं, राष्ट्राचं झालं नसतं. आता महाराजांकडे काही लोक असे आहेत, त्याच्यातले एक नाव मला माहिती आहे, आदरणीय हरिभक्तीपरायण रविदादा शेठ, आहे की नाही? 21 देशांमध्ये त्यांचा कापड जातो. त्या व्यक्तींनी महाराजांना सांगितलं, महाराज काळजी करायची नाही, कितीही खर्च लागला मी देईल, परंतु एक लक्षात ठेवा, जेव्हा खानदेशामध्ये आपण जन्माला येतो, खानदेशामध्ये जन्माला आले आणि अनेक लोक मेले, पण आपण मेल्याच्या नंतर येणाऱ्या पिढीला आपण काय दिलं तर आपण एक संस्थान दिलं. काय दिलं? आणि त्या संस्थानाचं नाव आहे राधा कृष्ण प्रेम मंदिर. कोणतं नाव आहे? आपण 10-10 हजार रुपये खर्च करून वृंदावनला जातो का नाही प्रेम मंदिरामध्ये? पण विचार करा, त्या 10,000 पैकी फक्त 1100 रुपये जर प्रति व्यक्तीप्रमाणे 1 लाख लोकांनी दिले तर 11-12 कोटी रुपये जमा होता. मग आपल्याला वृंदावनात जाण्यापेक्षा जर डायरेक्ट कान्हाला वृंदावनातून जर आपल्या धुळे जिल्ह्यात आणलं तर योग्य आहे का नाही? आवडतंय तुम्हाला? कळतंय मी काय बोलतोय? आजी खरं खरं सांगा, एखाद्या बाईने जर समजा फक्त 75% जर सोनं, 1 ग्रॅमचा जर 75% भाग जर यावर्षी सोनं केलं नाही, 100% ती बाई 1100 रुपये देऊ शकते. देऊ शकते का नाही? तिला नवऱ्याला विचारायचं काम, महिन्याला जर फक्त 100 रुपये बाजूला ठेवले तरी 1200 होत आहे. किती होत आहे? 1200 पैकी 100 तुम्ही काढून घ्या, 1100 रुपया. तुम्ही असं समजू नका बरं का, हे लोक पैसे जमा करण्यासाठी आले, अजिबात नाही. जेव्हा मुघल भारतामध्ये आले होते ना, महाराणा प्रतापांना धोका मुघलांचा कधीच नव्हता, छत्रपती शिवाजी महाराजांना धोका मुघलांचा कधीच नव्हता, पण आपल्या घरातले जे फितूर होते या लोकांमुळे आपल्या राज्यांना हिंदवीची स्वराज्याची स्थापना करून सुद्धा पस्तावावं लागलं. आणि म्हणून जेव्हा कोणी धर्माचं कार्य, समाजाचं कार्य हाती घेते तेव्हा आपल्या लोकांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि नाही केलं सहकार्य तर मग काय होणार आहे? मग परत हिरवा फडकणार आहे.
येते लक्षामध्ये? आणि म्हणून महाराजांनी जो प्रण हातामध्ये घेतलाय, महाराजांबद्दल थोडक्यामध्ये माहिती मी तुम्हाला सांगून देईल. महाराजांनी मला 4-4 वेळा सांगितलं, महाराज माझं नाव घ्यायचं नाही, फक्त मंदिराबद्दल बोला, पण आत्मनीयता राहवल्या जात नाही. महाराज मूळचे संन्यासी आहेत. महाराज कोण आहेत? महाराजांनी मंदिर तयार करण्याच्या आधी, बरं का रवी दादा, तुमच्या लक्षामध्ये लवकर येईल म्हणून तुमचं नाव घेतलं. महाराजांनी मंदिर तयार करण्याच्या आधी स्वतःचं संविधान तयार केलंय. जर मी मेलो तर मी मेल्याच्या नंतर माझ्या जागेवर कोण बसेल? माझ्या समाजाचा माणूस नाही, माझ्या नातेवाईकाचा माणूस नाही, माझ्या गावातला माणूस नाही, ज्याने 4 वर्ष आळंदीला शिक्षण घेतलं आणि जो ब्रह्मचारी आहे आणि जो निस्वार्थ भावनेने लोकांची सेवा करतो, अशी व्यक्ती माझ्या गादीची मालक होईल. म्हणजे जिवंतपणी तर स्वार्थ नाहीच नाही, पण मेल्याच्या नंतर सुद्धा माझ्या मनात स्वार्थ नाही. आणि असं निस्वार्थ काम जर आपल्या जिल्ह्यामध्ये होत असेल तर सर्वांनी भरभरून त्या कामाला मदत केली पाहिजे. करणार ना? करणार ना? आणि आज जर नाही ऐकलं तर मग येत्या काळामध्ये काय होईल तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून महाराजांसोबत, महाराज माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच गुजरातमध्ये अशा प्रकारचा दौरा करतायत, नाही की नाही? स्वतःच्या स्वतःसाठी, स्वतःच्या पोट भरण्यासाठी अनेक साधू गल्ली गल्ली फिरता, परंतु समाजाचं कल्याण व्हावं आणि मी गेल्याच्या नंतर छोटंसं नाव माझं कीर्तिरूपाने शिल्लक राहावं, ही माफक स्वार्थी योजना महाराजांच्या अंतकरणामध्ये. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं, महाराज असं असं कीर्तन आहे सुरतमध्ये, तुमचं चांगलं नाव आहे, चांगलं आहे का वाईट आहे माझ्या पाठीमागे मला माहीत नाही, पण आज माझ्या लक्षामध्ये आलं की तुम्ही समस्त गोकुलधाम असेल, नवागाम असेल, त्याच्यानंतर पांडेसरा असेल, हाऊसिंग असेल, लांबून लांबून तुम्ही कीर्तन, भुवनेश्वरीच्या आमच्या महिला माता, मला असं वाटलं आता महिलांना विसर पडला, पण तुम्ही सुद्धा लांबून आल्या, तुमचे सुद्धा या प्रणांगणामध्ये स्वागत करतो. गोड असे गायक वादक आहे, आमचाच कार्यक्रम असल्यामुळे आमचे नावं नाही घेतले तरी चालणार आहे, परंतु अगदी थोडक्यामध्ये आमचे मनोजजी महाराज आहेत, आमचे चंदू दादा आहेत, त्याच्यानंतर सतीश दादा आहेत, भाऊंचं दर्शन महाराज, आबा आहेत, इकडे प्रेममूर्ती आमचे आहे की नाही, त्यांना बघितल्यावर असं सगळा थकवा चालला जातो आहे की नाही. परमात्मा तुमच्यावरती फार मोठी कृपा करणार आहे. राम महाराज आहे, इकडे नितीन महाराज आहे आणि मी मनोज महाराज. माझं नाव का सोडायचं मी, आहे की नाही ईश्वर दादा? त्याच्यानंतर सुंदर अशी आपली व्हिडिओ शूटिंग चालू आहे. तुम्हाला सर्वांना चॅनलचं नाव माहिती आहे, वारकरी सुरत गुजरात. सबस्क्राईब करत जा, गरीब माणसाचा भला करा, देव कल्याण करेल. गोड अशी साऊंड सिस्टीम आहे, सावता साऊंड वेल रोडून तुम्ही आलात. त्याच्यानंतर आपले कार्यकर्ते रावसाहेब पत्रकार असतील, त्यांच्या सोबतीला असलेले सगळेचे सगळे कार्यकर्ते नाव आहे सुंदर असे. त्याच्यानंतर आमचे वयोवृद्ध मामा, सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि कीर्तनाला सुरुवात. विठाला विठाला आणि गेल्या 8 वर्षापासून आमची बिछडा बिछडी होती, कब के बिछडे हुए आज यहाँ के मिले.
विठाला विठाला.
आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे बंधू आहेत सचिन महाराज, सध्या ते भगवानगडला असतात, वेल एज्युकेट आहे आणि एज्युकेट लोकांना भेटलं का मला फार आनंद होतो बरं का. काही लोक जडता, काही लोक जडता, पण चांगल्या माणसाला चांगलं म्हणायची जर तुमच्या अंतकरणामध्ये ताकद नसेल तर तुम्ही कितीही प्रबोधन करा, ते सगळं वाया असतं. आलं का लक्षामध्ये? चांगल्याला चांगलं, आणि हे माणसाला माणसाला कळतं, पण बाईले बाईनं सहीन होत.
थोडंसं ते कालवावं लागेल बरं का, नाही तर तुम्ही म्हणणार महाराजने काय लावून दिलं. ऐका, आजच्या कीर्तनाचा मेन मुद्दा जो आपल्याला आहे, आपल्याला धर्म कळला पाहिजे. आणि धर्म नहीं रहेगा, अरे सिर से ऊपर छाती नहीं होती और धर्म के ऊपर कोई जाती नहीं होती. धर्म वाचला तर जाती वाचली. आणि आज जर जातीपातीचं राजकारण तुम्ही करत असाल तर सावधान. हे जे काश्मीरमध्ये झालं, जे मालेगावला झालं, जे केरलाला झालं, तेच आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. ते शांततेमध्ये बसलेले, याचं कारण वेळेवर जागं होणं ही काळाची गरज आहे. आणि जागृत अवस्थेमध्ये बघा, रामप्रभूंचं मंदिर असेल, मथुरेमध्ये आपल्या कृष्ण परमात्म्याचं मंदिर असेल किंवा काशीमध्ये भोलेबाबांचं मंदिर असेल, हे सगळ्याचे सगळे मंदिर बनावे असं कोणाकोणाला वाटतं? जपी घ्यात का तुम्ही? ram mandir बनलं, बनलं का नाही? मग तसं काशीमध्ये भोलेबाबांचं मंदिर बनावं असं किती तुम्हाला वाटतं ना? मग काशीमध्ये मंदिर बनावं असं तुम्हाला वाटतं, एवढं तुमचं हिंदुत्व जाग आहे. पण जेव्हा जिल्ह्यामध्ये मंदिर बनतं तेव्हा तुम्हाला ते मंदिर बनू नये असं जर वाटत असेल तर भोले बाबा तुमच्यावरती कृपा करणार. येते का लक्षामध्ये तुमच्या? आणि म्हणून धर्मकार्यामध्ये आपण अग्रेसर असलं पाहिजे. धर्म कळत नाही असं तुकाराम महाराज का म्हणता? काहीतरी अनुभव आला असेल, अनुभवाशिवाय संत बोलत नाही. संतांना कोणी चांगलं म्हणेल, कोणी वाईट म्हणेल, कोणी त्रास देईल, याच्यावरती कधीच त्यांचा विश्वास नसतो. मी माझं काम इमानदारीने करेल का? अंतकाले च मामेव स्मरण मुक्ता कलेवरम, अंतकाळामध्ये माझ्या मुखातून त्याचं नाम यावं. कारण कृष्ण परमात्मा गीतेमध्ये असं म्हणतो, अंतकाळामध्ये जो माझं नाव घेतो मी त्याला मुक्ती प्रदान करत असतो. आणि अंतकाळामध्ये नाव सहज येत नाही, त्याच्यासाठी भक्ती कर्म हे फार महत्वाचं असतं. आणि भक्ती कर्मासाठी संगत साधूची गरजेची असते. आणि ती जर आपल्याला लाभली असेल तर आपण स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे. अहंकारी न समजता मज पामराये काय थोरपण पायीचे वाहन पायी बरे, या उद्देशाला अनुसरून आपण या मार्गाकडे मार्गक्रमण केलं पाहिजे. ऐका, सुरुवातीला आश्रमावरती दान देणाऱ्यांची जात बघितल्या जायची, आता जात नाही, आता धर्म बघितला जातो आणि अंतकरणातील देण्याचा उद्देश बघितला जातो. आणि उद्देश जर चांगला असेल तर त्याच्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा अडथळा परमात्मा निर्माण होऊ देत नाही. तुम्ही माझं ऐका, तुम्ही माझं ऐकू नका, मी कोण आहे तुम्हाला सांगणारा. महिला वर्ग खरं खरं सांगा, तुम्ही कधी खरं उत्तर दिलं ना 350 रुपये बक्षीस भेटेल तुम्हाला कीर्तन झाल्यावर, तात्काळ भेटेल. फक्त खरं खरं सांगता. पांडव किती होते? किती होते? 5. किती होते? किती? 5 पांडव हे संख्येने होते, न्यायाने किती होते कोणी सांगू शकता का? किती? 6. वा, काय नाव बाळा तुझं? ओम. सध्या भोले बाबाचं फार हे वाढलं बरं, वाढलं ना? भोले बाबाची कृपा झाली ना तुमच्यावर? आता शिव्या देणं बंद झाले असतील, निंदा बिंदा करणं बंद झालं असेल ना बंद? याच्या त्याच्या पोरगीला पाप लावणं झालं ना बंद? 6 होते ना बाळा, 6वा कोण होता?
कर्ण कोण होता? कर्ण हा जरी पांडव होता पण संख्येने पांडव किती होते? मी असं का बोलतोय याच्याकडे लक्ष देऊन ऐक जा. कौरव किती होते? चांगल्या काम चालू झालं म्हणजे कुत्रे भुकणार बरं का बाबा, मी त्या कुत्र्याचं बोलतोय बरं का. चांगल्या कामावरती कुत्रे भुकणार. रावसाहेब दादा तुम्ही पत्रकार आहेत ना, चांगली बातमी छापजा फक्त, तुमच्यावरती मला विश्वास आहे. तुमचा चेहरा मी बघत होतो आज, तुम्ही ते सांगत होतात, रिक्षा फिरत होती. खरं खरं सांगा, इथं जर समजा झमकाझमकी झाली असती तर लोकांना बोलवावं लागलं असतं का? लोक आले असते? आणि आपली रिक्षा फिरायचं सुद्धा, याला म्हणता अधर्माचा विजय. याला काय म्हणता? अधर्माचा. हा, इतकं सोपं नाही ते, पण माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मला मेन मुद्दा मांडायचा आहे. फाउंडेशन तयार करणं काळाची गरज आहे, कारण सुरतमध्ये माझा आता डिप्लोमा झाला असं म्हणायला काही हरकत. हा, लक्ष देऊन ऐकता बरं का. पांडव किती? 6, संख्यानिशी 5. आणि कौरव किती होते? 100. तुम्हाला तितक्याच माहिती बरोबर. खरं खरं सांग बाळा, 100 कौरवापैकी किती वाचले? हा, एकही वाचला? आणि पांडव किती मेले? तुमची संख्या किती आहे याच्यापेक्षा तुम्हाला गाईड कोण करतंय, तुम्हाला मार्गदर्शन कोण करतंय हे फार महत्वाचं असतं. एकीकडे कृष्ण आहे आणि एकीकडे शकुनी आहे. एकीकडे कोण आहे? आणि शकुनी सारखा जर तुमच्या घरामध्ये कोणी असेल, तुमच्या समाजामध्ये कोणी असेल, तुमची कितीही संख्या असू द्या, एकही जिवंत राहणार नाही. परंतु तुमचा मार्गदर्शक जर कृष्ण परमात्मा असेल आणि तो जर स्वतः धुळे जिल्ह्यामध्ये तामथरे गावामध्ये जर स्वतः विराजमान ठाकूरगीच्या रूपाने जर यायला तयार असेल तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. आणि आज नाही ऐकलं तर मग काय होणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक रिक्वेस्ट होती महाराज, म्हणजा बरं का, थोडा मोकळा करा आवाज आता. हे नाही ऐकलं तर काय होणार आहे? हे जरी नाही ऐकाल मग दुसरा येईल, हे जरी नाही ऐकाल,
हे जरी नाही ऐकाल मग दुसरा येईल, हे जरी नाही ऐकाल
सरत शेवटी बा काड बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काड बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वा, तुम्ही आज आमचं ऐका नका ऐकू. आज तुमच्याकडे थोडा पैसा असेल, आज तुमच्याकडे थोडं पद असेल, आज तुमच्याकडे तारुण्य असेल, आज जसं जीवन जगायचं तसं जीवन जगा, पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, एक दृष्टांत देतो दान धर्माचा, म्हणजे तुमच्या लवकर लक्षामध्ये येईल. महिला वर्ग खरं खरं सांगता, खोटं बोलता नका, असं बी तुम्ही काही खोटं बोलत नाही.
फार मोठी कंपनी होती एका माणसाची, करोड रुपये होते त्याचे, करोड करोड रुपये असताना त्याचे काही एम्प्लॉई होते. एम्प्लॉईमध्ये काही लोकांनी त्याच्या गप्पा ऐकल्या. ऑफिसमध्ये तो बसलेला होता आणि त्या नोकरांच्या गप्पा चालू होत्या. आपला एवढा मोठा मालक आहे म्हणे, आणि मेल्याच्या नंतर हा पैसे कुठे घेऊन जाणार आहे? मागे आवाज येतोय का माझा? आवाज येतोय ना? Okay, thank you. एवढे मोठे पैसे हा मेल्याच्या नंतर कुठं घेऊन जाणार आहे असं त्याच्या कानामध्ये गेलं. नाही इथं नाही, बघा आता किती गोड गंमत आहे बरं का, अजिबात काळजी करायची नाही. आणि कीर्तनात बोलत जा, हसत जा, काही मरी घ्या समजणं नाही. कीर्तन नंतर समजणार मरी घ्या, मग सकाळी बँड लागणार रघुपती राघव, समजिरा नंतर हा. काही लोक म्हणतात महाराज आमची फार इच्छा होते हो कीर्तनाला जायची, पण देव बलावत नाही. देव डायरेक्ट बलाय तुमले. हा, देवाची गरज आहे का? गरज कोणाची आहे? शहाणा तो धनी. हा, स्वतःचं आत्मकल्याण करायचं असेल, स्वतःला जर तुम्हाला दुःखाची निवृत्ती करायची असेल, पण काय हे तुमची चुकी नाहीये. अरे चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरी विना. सगळ्याचं सगळं शरीर हे परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने चालत असतं. आजपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एखादा प्रश्न निर्माण करा, प्रत्येक वेळा मंदिरात गेल्याच्या नंतर माझं असं झालं, माझं तसं झालं, माझं असं व्हायला पाहिजे होतं, देवा तसं करून टाक. पण कधीतरी देवा तू आम्हाला खूप काही दिलं म्हणून त्याला धन्यवाद करण्यासाठी एखाद व्यक्ती जर मंदिरात गेली असेल त्याने हात वर करावा, त्याचा आजच सत्कार करून टाकू आपण. आपलाच कुळ आपा मन पोऱ्यांना लगीन वय निरानं, मन पोऱ्यांना लगीन वय निरानं, मन पोऱ्यांना लगीन वय का मना डोळ्यांना पांग पिढी जातील, तुना डोळ्यांना ऑपरेशन व्हायचे फुकट, पैसा लागावत नाही. आयरन समजते का तुम्हाला? समजते ना? तुम्ही बोलायला बी लागले जेवताना बघितलं मी. आमचा खानदेशच असा आहे, एकदा रंगली की रंगली. तुम्ही खानदेशी तिकडे गेले होते का राहायला? वा, गडावर असतात आमचे महाराजही गडावरती जातात. आमचंही स्वप्न होतं, पण परमात्मा कोणालाही बोलवत नाही. चांगली गोष्ट आहे. ऐका आता, त्या मालकाने गोष्ट ऐकली, मी मेल्याच्या नंतर हा करोड रुपयांचा बंगला, करोड रुपयाची संपत्ती, हे नोकर सांगतायत की मालक कुठे घेऊन जाणार आहे. मालकाने माईक घेतला आणि माईकवरती सांगितलं, हा दृष्टांत सगळ्या कीर्तनाचा गाभा आहे, तुम्ही जरा लक्ष देऊन ऐकाल तर तुमच्या लक्षामध्ये नक्की त्याचा प्रणिपाद्य विषय गेल्याशिवाय राहणार नाही. ऐका, मालकाने माईक लागू सगळे एम्प्लॉई जमा केले, सगळ्या नोकरदारांना सांगितलं, ऐका, माझ्याकडे कोटी रुपयांची संपत्ती आहे, मी मेल्याच्या नंतर हे सगळीची सगळी संपत्ती मला वर घेऊन जायची आहे. कुठे घेऊन जायची आहे? वरच्या मजल्यावर नाही, कुठे घेऊन जायची आहे? तडे तुमच्या भाषेमध्ये देवाच्या, कोणाकोणाला देवाच्या घरी यायचं हात वर करा.
फुकट ट्रिप आहे आपली, डायरेक्ट फुकट ट्रिप आहे. आता जास्त वय जायला ते हातवर कर राहणार, पण जास्त बाकी त्या म्हणे कीर्तन कर रे. हा, देवाकडे यायची कोणाची तयारी? विरोधाभासी अलंकार आहे. देव सर्वांना आवडतो, पण आपण देवाला आवडावं असं कोणालाही वाटत नाही. वा वा, शेवटी स्त्री जात आहे, स्त्री जात म्हणजे खतरनाक आहे. सगळं शास्त्र हलवलं आम्ही कोण आहे. ऐका आता अनाउन्समेंट झाली. ऐका, माझे हे पैसे मला वर घेऊन जायचे, कोणी घेऊन जाईल का? कोणी काही मार्ग सांगेल का? कोणीच बोलायला तयार नाही. जो मला मार्ग सांगेल त्याला 5 लाख रुपये. कोणीच बोलायला तयार नाही. येडा झाला म्हण्या, पागल झाला म्हण्या. एक दिवस पेपरला बातमी दिली, जो कोणी मला माझा पैसा वर घेऊन जायचे कारण सांगेल, मार्ग सांगेल, त्याला 50 लाख रुपये मी देण्यासाठी तयार आहे. अशी ॲडव्हर्टाइज, अशी जाहिरात पत्रकारामध्ये, त्या वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात छापल्या गेली. एक आपल्यासारखा हुशार होता, कीर्तनकार होता तो. त्याने ती जाहिरात बघितली आणि तो सकाळी मग बिडी घेत. त्याने मालक इकडे या. म्हणे काय तुम्ही अशी जाहिरात दिली आहे म्हणे, हे सगळंच सगळं धन जर मला वर घेऊन जाण्यासाठी जर कोणी एखादा चांगला मार्ग सांगितला तर मी त्याला 50 लाख रुपये देईल, हे खरं आहे का? जाहिरात वाचल्याच्या नंतर ती मालकाला भेटून कन्फर्म करावी लागते, आधी बोलावं लागत नाही, नाहीतर तो फसवू शकतो तुम्हाला, बरं का. हो, ही जाहिरात खरी आहे, मी खरंच 50 लाख रुपये देणार आहे. बरं, मी सांगतो तुम्हाला मार्ग. आणि जर मार्ग नाही सांगितला तर म्हणे मग तुम्ही म्हणाल ते मला मान्य आहे, मी तुझा जीव घेईल म्हणे, बिलकुल जीव घ्या म्हणे माझा. काय कारण आहे? बसा, चहा कॉफी मागवली, पाणी पिलं, त्याला बसवलं आणि त्याला 2 प्रश्न विचारले. मी तुम्हाला 2 प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर दिले का तुम्हाला तुमचं उत्तर त्याच्यातून प्राप्त होईल. लक्ष देऊन ऐक जा. तुम्हाला उदाहरण करण्यापेक्षा त्याचं तात्पर्य करणं फार महत्वाचं आहे. बोधात्मक ऊर्जा निर्माण झाल्याशिवाय अंतकरणामध्ये शब्दभेद होत नाही. छंदांसी यस्य पर्णानि यः संवेद स वेदवितः. लक्ष देऊन ऐक जा फक्त आता, बरं का. त्याने सांगितलं की मालक साहेब, तुम्ही अमेरिकेला गेले होते म्हणे मागच्या महिन्याला. म्हणे हो. मग अमेरिकेला गेल्याच्या नंतर प्रेमदादा भारताचे पैसे चालले होते का? कोणते पैसे चालतात तिकडे? त्यांची करन्सी कोणती माहित नाही का? तुम्ही गेले नाही अमेरिकेला? जात जा. डॉलर काय असतो? डॉलर, डॉलर 5 ना नाही हा. जसा आपल्याकडे रुपया असतो तसा अमेरिकेमध्ये डॉलर असतो. काय असतो? डॉलर असतो. तुम्ही जर इतर कंट्रीमध्ये गेले तर पाऊंड असतो. प्रत्येक देशाची करन्सी वेगळी. म्हणे हो. मग तुम्ही इथून 2 लाख रुपये घेऊन जा, नाही तर 5 लाख रुपये घेऊन जा, तुम्हाला जर त्या देशामध्ये जर फिरायचं असेल तर आपली मनी एक्सचेंज करावी लागते. काय करावी लागते?
हा हा म्हणे मग याच्यातून काय उत्तर भेटलं? ऐका ना, अजून विषय अपूर्ण आहे. अनंत वाचाळ बरडती बरड, तुम्ही बडबड करत जाऊ नका, तुम्हाला न्याय प्राप्त होणार नाही. म्हणे तुम्ही बोला, मी ऐकतो. हा हे योग्य आहे. ऐका आता, अमेरिकेला गेल्यावर आपला पैसा चालत, जपानला गेल्यावर आपला पैसा चालत, चायनामध्ये आपला पैसा चालत, अरे याच भारताचा तुकडा पाकिस्तानमध्ये आपला पैसा चालत, मग आपला पैसा देवनागर चाली का? मग काय करणं पडी? बदलावणं पडी. काय करणं पडी? मग जसं आपले 500 रुपये दिले का आपल्याला डॉलर भेटतो, आपले 500 रुपये दिले का आपल्याला पाऊंड भेटतो, तुम्हाला बदलवावं लागतं. मग साधूने सांगितलं, हा पैसा जर वर घेऊन जायचा असेल आणि एक्सचेंज करायचा असेल तर एक नियम आहे, या पैशाने दान करा आणि पुण्य जमा करा, पुण्याचा पैसा स्वर्गामध्ये चालतो, कल्याण झाल्याशिवाय राहणार. हा, मग हे आपल्याला करायचंय. इथं किती कमवा महाराज, अहो बंगला नाही, अहो बंगला नाही, अहो तुना तापीना काटले बंगला बांधले लोकेशनी, सरकारी येतो आहे की नाही? हा, सोपं एवढं. हे माझं ते माझं, छाती ठोकणारा रावण मेला आणि तंगड्या ठोकणारा दुर्योधन मेला, कवडी घेऊन गेला नाही, कवडी. 7 कोटी घरं सोन्याची, रस्ते मोत्यांचे, 80,000 बायका, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू. एवढं असताना मरता मरता रामांच्या मांडीवरती आहे, डोळ्यामध्ये अश्रू आहे, रामचंद्रांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आहे. आणि मरता मरता मंदोदरी माता रावणा समक्ष गेल्या आणि रावणाला विचारतायत, भारी भरत होते आजपर्यंत, डोळ्यात पाणी आहे बरं, भारी भरत होते, ही माझी बायको, कुंभकर्णासारखा भाऊ, इंद्रजितासारखा मुलगा, एवढं मोठं सैन्य, माझं कोण काय वाकडं करून घेईल. आज तुम्ही मरणाच्या दारात आहे स्वामी. 10 तोंड म्हणत होते तुम्हाला, एकही तोंडात पाणी टाकायला एकही मुलगा जिवंत राहिला नाही. माझी इच्छा असताना सुद्धा मी तुमच्यासाठी काही करू शकत नाही, हे सत्य आहे. आणि या सत्य जेवढ्या लवकर लक्षात आलं ना बैला, तुम्ही ऐका तुम्ही नका ऐकू. पहिले मरण म्हातारपणात येत होतं, आता भरोसा राहिला नाही. कोणत्याही गाडीने चालता चालता लोक मरायला लागले. आणि मेल्याच्या नंतर एकच गोष्ट पश्चातापाची फिरत असते अंतकरणामध्ये, 13 दिवसापर्यंत आपल्याला मुक्ती काही प्राप्त होत नाही. आणि ज्या लोकांसाठी आपण देवधर्म केला नाही, ज्या लोकांसाठी आपण दान केलं नाही, ज्या लोकांसाठी आपण रुपया रुपया वाचवला, असे लोक जेव्हा आपल्याला एकटं जाळून एकटं सोडून येतात, परक्या लोकांमध्ये राख घ्यायला जायला सुद्धा आपल्या लोकांचे भांडणं होता, तू जा, तो म्हणतो तू जा. आणि मी मेल्याच्या नंतर ज्या लोकांना माझ्या राख उचलायचा जर कंटाळा येत असेल, या लोकांसाठी मी देवाकडे पाठ फिरवली. तुका म्हणे कार्य नाशिवंतासाठी देवासवे आटी. अरे ज्याने जाळलं त्यांच्यासाठी आत्मनियता दाखवणारे, जाळल्याच्या नंतर तो मुक्ती देणार आहे, त्याच्याकडे तुम्ही पाठ फिरवणार आहे. हा, आणि माझं न काय मी कोण आहे तुम्हाला सांगणारा, पण एक गोष्ट लेखत ठेवला, गामा विशच्च भूतानी धारधम्य मोजशा पुष्णामी चौषधी सर्वा सोम भूतवा रसात्मकः. हे अर्जुना, जीवन जगत असताना माणसाने या भूमीवरती आल्याच्या नंतर स्वार्थाचं जीवन नक्की जगावं, परंतु स्वार्थामध्ये बुडून जीवन जगू नये. कारण ज्या लोकांच्या नांदी तुम्ही लागता ते या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेले आहे आणि मृत्यू लोकाचं अंतिम सत्य हे मृत्यू आहे. आणि मी मेल्याच्या नंतर जर मला जिवंत राहायचं असेल तर माणसाने धर्म केला पाहिजे आणि तो धर्म जर तुम्हाला कळत नसेल मग तुमचे डोळे झाकले अशी शंका निर्माण झाली. आणि अभंग लेखन, अभंगाचं प्रथम चरण.
धर्म तो न कळे, धर्म तो न कळे, धर्म तो न कळे, धर्म तो न कळे,
धर्म तो न कळे, धर्म तो न कळे, धर्म तो न कळे, धर्म तो न कळे.
काय जाकी येले डोळे, काय जाकी येले डोळे,
काय जाकी येले डोळे, काय जाकी येले डोळे,
काय जाकी येले डोळे, काय जाकी येले डोळे,
काय जाकी येले डोळे, काय जाकी येले डोळे.
ओ जीव भ्रमलिया कामे, जीव भ्रमलिया कामे, ओ जीव भ्रमलिया कामे, जीव भ्रमलिया
जीव भ्रमलिया कामे, जीव भ्रमलिया कामे, जीव भ्रमलिया कामे, जीव भ्रमलिया कामे.